महाराष्ट्रात पावसाचा हाहाकार, असा ओला दुष्काळ पाहिला नाही.
सरकार मायबाप मदत करा.
अंतिम निर्णय काय माहितीये का? आम्हाला एकच फक्त उरलाय, आत्महत्या करणे.
शरद पवारांनी सांगितला मदतीचा मार्ग.
आपण दुष्काळ पाहिला, पण अशी अतिवृष्टी ही यापूर्वी कधी पाहिली नव्हती.
महाराष्ट्रात अतिवृष्टीनं हाहाकार माजवलाय. तब्बल 70 लाख एकर पिकं पाण्याखाली गेली आहेत आणि शेतकरी उद्ध्वस्त झालाय. त्यामुळे महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी जोर धरते.
सरकार मायबाप मदत करा.
मरावे हा प्रश्न उरलाय.
त्यातच आता शरद पवारांनी आपल्या आयुष्यात असा ओला दुष्काळ पाहिला नसल्याचं वक्तव्य केल्यानं अतिवृष्टीची दाहकता अधिकच अधोरेखित होते.
आपण दुष्काळ पाहिला, पण अशी अतिवृष्टी ही यापूर्वी कधी पाहिली नव्हती. आणि ही अतिवृष्टी साधारणतः ज्या जिल्ह्यामध्ये नेहमी कमी पाऊस असतो त्या जिल्ह्यामध्ये ही अतिवृष्टी आहे.
खरं तर अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चिखल झालाय. लेकरासारखं जपलेलं सोयाबीन, उडीद, मूगसह फळबागा उद्ध्वस्त झाल्यात, घरं पडली आहेत, जमीन खरवडून गेली आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. नेमकं हेच हेरून पवारांनी आता शेतकऱ्यांना सावरण्यासाठी भरपाईचा मार्ग सांगितलाय. नुकसानग्रस्तांना मदत करणं ही केंद्र आणि राज्याची जबाबदारी आहे. केंद्राच्या योजना वापरून राज्यानं भरपाई देणं गरजेचं आहे. पिकांचे वास्तव पंचनामे करणं गरजेचं आहे. वाहून गेलेली जमीन, पिकं आणि खरडून गेलेल्या मातीची भरपाई द्यावी. गुरं वाहून गेल्यानं त्यासाठी मदत द्यावी. वाहून गेलेल्या पाणंद रस्त्यांच्या दुरुस्तीसाठीही मदत करावी. तसंच तातडीची आणि कायमस्वरूपी अशा दोन पद्धतीची मदत द्यावी असं शरद पवारांनी म्हटलंय. आतापर्यंत मराठवाडा भीषण दुष्काळासाठी ओळखला जायचा, मात्र आता ऋतुचक्र फिरलं आणि मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे भीषण परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे आधीच नापिकी आणि दुष्काळामुळे कोलमडून पडलेल्या शेतकऱ्याला सावरण्यासाठी सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करून ठोस मदत देण्याची गरज आहे. मात्र ही मदत कधी दिली जाणार याकडे अतिवृष्टीनं उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांचं लक्ष लागलंय. अक्षय बडवेसह bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.